आज आपण आलो आहोत अमरावती जिल्ह्यात सिंबोरा डॅम बघण्यासाठी. हा डॅम अमरावतीहून पन्नास किलोमीटर अंतरावर स्थित आहे. मोर्शीपासून सात किलोमीटर आत सिंबोरा गावाजवळ आहे. मोर्शीपासून सिंबोरा डॅम जाता जाता आम्हाला ताज्या ताज्या मासोळ्या दिसल्या. मी तर प्युअर व्हेजिटेरियन होतो आणि मी मासोळ्या खाणार नव्हतो, पण माझ्या मित्रांना मासोळ्या खायची खूप इच्छा झाली होती. तर त्यांनी शंभर रुपये किलो प्रमाणे कल्पी या जातीच्या मासोळ्या विकत घेतल्या आणि बाजूच्या हॉटेलमध्ये सुरेंद्र बोरवार दादाने दीडशे रुपये किलो प्रमाणे फ्राय करून दिल्या. इतके स्वस्त आम्हाला फिश फ्राय अमरावती जिल्ह्यामध्ये कुठेच मिळत नाही. आणि त्यांनी खूप सुंदर अशी मासोळी फ्राय करून आमच्या सर्व मित्राला दिली. नॉनव्हेज खाणाऱ्या अमरावतीकरांनी एकदा अवश्य सुरेंद्र बोरवार दादाच्या हॉटेलमध्ये जाऊन फिश फ्राय खायचा आनंद घ्या. माझ्या मित्राचे पोटभर फिश फ्राय खाऊन झाल्यावर आम्ही पुढे सिंबोरा डॅम बघण्यासाठी गेलो.